नमस्कार एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. I hope you guys absolutely fine. आम्ही कालच रात्री गावी आलेलो आहे आणि आज गौरीपूजन आहे. तर माझी गौरी दाखवतो तुम्ही कशी सुंदर दिसते ती. पूजा.
साधंच तयार झाले मी, काय एवढं असं काय फॅन्सी नाही केलं, तीच साडी घातली आहे.
पण तू ओकेशनली साडी घालते, पण खूप छान दिसते. थांबा, तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, पूजा काय छान दिसते. आणि पूजाला मी आयुष्यात <laughs> किती वर्ष लागले फर्स्ट टाइम गजरा आणलाय 6 वर्षानंतर.
फर्स्ट टाइम गजरा आणलाय राहुल 6 वर्षात
आणि ही पूजा साडीमध्ये खूप छान दिसते, गोंदू.
आणि फर्स्ट टाइम मी असं हातावर पदर घेतला.
हां, नाही तर ती अशी पूर्ण पॅक असते, म्हणजे तिला <laughs> स्वतःला साडी आवडत नाही, पण ती खूप छान दिसते साडीमध्ये, छान दिसते.
हा,
आणि आता आम्ही चाललोय कुठे?
गौरी पूजन करायला.
गौरीपूजन करायला इथे.
साहिलचा एक मित्र आहे, त्याच्या घरी चाललोय आम्ही.
बरोबर. आणि आमच्यावर आम्ही सांगतो तुम्हाला, एवढ्या सुंदर सुंदर लेडीज आहेत ना आमच्याबरोबर. ही बघा आमची काकी. काकी हाय करा. हाय. ही साहिलची मम्मी. लाईटमध्ये आहे, लाईटमध्ये आहे. आणि काकी आणि पूजा मॅचिंग मॅचिंग झालेत.
थोडं मॅचिंग आहे आम्ही. हा, मॅचिंग.
आणि आपली दुसरी काकी, काकी या, दुसरी काकी हे बघा. आणि सुरभी.
सुरभी.
आणि ही आमची सुरभी, पूजाच्या काकाची मुलगी. तुम्ही हिला बघितलं असेल रक्षाबंधनच्या ब्लॉगमध्ये. आणि ही काकी. चालू केलं
आम्ही चाललोय आता सगळे गाडीत बसून.
आणि माझ्याबरोबर सगळ्या सासू किती सुंदर दिसतात आणि त्याच्यामध्ये मी काळा दिसतोय, ते मला वाईट वाटतंय. आणि माझी सासूबाई म्हणजे आई आमच्या ऑलरेडी पुढे गेल्या आहेत.
गेलेला आहे, त्यांना आधीच सोडून आलाय राहुल.
हा, कारण की पूजाच्या बहिणीचं पहिलं होस आहे ना, त्याच्यामुळे.
आता आपण डायरेक्ट तिथेच भेटू. आम्ही जिथे आलोय ना पूजन करायला, गौरी पूजन, तिथे बघा किती सुंदर हे त्यांनी स्वतःच्या हाताने हे शिवाजींचं स्टॅच्यू बनवलेला आहे. आर्टिस्ट आहे तो. खूप सुंदर अशी त्यांनी मूर्ती स्टार्टिंगला ठेवली, जी की नॉर्मली घरी असते, पण त्यांनी आता गणपती ठेवल्यामुळे बाहेर काढली आहे. आज पल्लू आणि सगळे रेडी झालेले आहेत छानपैकी. ही मम्मी माझी. <laughs>
कसे वाटतात आमचे गणपती बाप्पा?
मस्त मस्त, एकदम छानच आहे. दगडूशेठ हलवाई आहे.
ए सानू.
क्षीरसागरांचा विघ्नहर्ता मस्त लिहिल्या, छानच आहे एकदम. तर ही माझी बहीण आहे, तिचा आज फर्स्ट ओसा आहे. तर मी दाखवते आता ती कसं प्रकारे पूजन करते.
गणपती पण बघू शकता की तुम्हाला असं व्हिडिओमध्ये वाटत असेल छोटी मूर्ती आहे, पण 4 फुटाची मूर्ती आणि असं प्रशस्त बनवलं ना त्याने, सुंदर. इथे गौरी आहे, आर्टिस्ट आहे. हाय कर यश. हा साहिलचा बेस्ट फ्रेंड आहे आणि त्यांनी हे सगळं डेकोरेशन वगैरे केलंय.
डेकोरेशन मूर्ती
आणि हा सॉरी, मूर्ती पण त्यांनीच बनवली आहे.
गणपती आयडल त्यांनी बनवलाय.
मूर्तिकार, डेकोरेशन नाही, मूर्तिकारच तो आहे. खूप सुंदर यार, खूप सुंदर. असं वाटतं पुढच्या वर्षी घरी काहीतरी असंच करावं. काय पूजा, एवढं सुंदर केलंय. स्माईल करा, स्माईल.
गिफ्ट मिळाला आहे पल्लूला.
पल्लू दाखव, पल्लू
ओपन कर पल्लू, ओपन कर.
आणि मधली अंगठी, आणि मधली अंगठी पण घे,
पल्लू. ओ
ओ छान छान.
आणि मधली अंगठी पण.
सगळ्या आणि पैसे पण. Thank you.
हा तर ठीक आहे. तर भावांनो, कधी काय होतं माहिती आहे का, कधी कधी असं होतं की आपण जेव्हा व्हिडिओ एडिट करतो ना तेव्हा आपल्याला समजतं की भाई आपण कोणता तरी शॉट मिस केलाय. म्हणजे आपण रॅन्डम आपल्याला दिसतं ते आपण शूट करतो पण त्याचं स्टार्टिंगच नाही करत. तर माझ्या बाबतीत पण खूप असंच झालंय की आता मी गणपतीत पूजाच्या गावी गेलेलो तर खूप काही गोष्टी रॅन्डम मी शूट केल्या, पण त्याचं मी प्रॉपर चालूच नव्हतं केलं. आता आहे ते पुढे क्रिकेट. पूजाच्या गावी वर्षाच्या 12ही महिने क्रिकेट चालू असतं. पूजाचा भाऊ आहे तो अप्रतिम क्रिकेट खेळतो. गणपतीसाठी स्पेशल तर त्यांच्याकडे मॅचेस भरवलेल्या. गावची जी एन्जॉयमेंट असते ना मॅच जिंकल्यानंतरची, तुम्हाला आता पुढे दाखवतोय. आणि रोहिणी पण काय डान्स केलाय त्यामध्ये, ते पण तुम्हाला पुढे दिसेल. तर भावांनो, कोकणातील गणपती आणि गणपतीत भजन होणार नाही असं होईल का? आणि गावच्या भजनात थोडी वेगळीच मजा असते. जे गाणी असतात ना त्याच्यामध्ये आपण एवढे तल्लीन होऊन जातो, तर तुम्हाला आता पुढे ते दिसेल.
तर मित्रांनो, प्रेझेंटिंग चोरग्यांचा गरबा. तर तुम्ही सकाळी बघितलेलं ना, आम्ही गौरीसाठी आलेलो पाया पडायला. तर आम्ही आता रात्री पण इथे आलोय. मग 2 वाजले, पण गावी माहिती आहे ना, 2 म्हणजे काहीच नसतात गणपतीला. तर आता मी दाखवतो गरबा खेळतात आतमध्ये. आता गावच्या घरच्या गणपतीचं पण विसर्जन होणार आहे. रुही, बाप्पाच्या पाया पडली.
गणपती बाप्पा मंगल मोरया मोरया.
विघ्न निवारिता.